Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
panhalakolhapur कोलोलीत वीज कोसळली, भिंतीला तडे जाऊन घराचे नुकसान. कोलोलीसह परिसरामध्ये मंगळवारी रात्री साडेनऊच्या सुमारास वळवाच्या पावसाने चांगला तडाखा दिला. यामध्ये राजाराम नारायण पाटील यांच्या राहत्या घरामागे असलेल्या नारळीच्या झाडावर वीज कोसळली, पण कोणत्या प्रकारची जीवितहानी झाली नसून भिंतीला तडे गेले आहेत. पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथील राजाराम नारायण पाटील यांच्या राहत्या घराच्या मागे असणाऱ्या नारळीच्या झाडावर मंगळवारी रात्री साडेनऊच्या सुमारास वीज कोसळली. यामध्ये नारळीचे झाड शेंड्याला पूर्ण जाळले असून वरून खालपर्यंत झाड पूर्ण सोलून निघाले आहे. विजेचा प्रवाह एवढ्या जोरात होता की वीज घरामध्ये घुसणार तीच घराच्या दरवाजाजवळ असणाऱ्या भिंतीवर आदळली. त्यामुळे भिंतीला तडे गेले आहेत. तर झाडाच्या शेजारी असणाऱ्या म्हशीच्या गोठ्यातील शेडमधील बल्ब व वायरिंग जळून खाक झाले असून म्हशीला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचलेली नाही. याचा पंचनामा गावचे तलाठी विद्या देशमुख व कोतवाल कृष्णा पाटील यांनी केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.